एक दिवस कनी असेच भो लांबनं भाडं होते एक दिवस बरं का. रोडवर पुरा सन्नाटा होता, डायरेक्ट सन्नाटा, डायरेक्ट चारे मेरे फक्त पक्षाचा आवाज आहे.
मग रे तोंडू?
मग काय भो, हळूहळू हळूहळू पुढे जाऊ, तो तो जीव घाबरे, तो तो अंधार, तो तो जीव घाबरे भो. मग हळूहळू इकडे तिकडे पास भो, तर एक इवळाना आवाज आहे कशात. पुढे जाऊ भो, गाडीने नुसती स्पीड वाढव, गाडीने नुसती स्पीड वाढव भो. पुढे पुढे जाऊ, तवळ निसा अंधार, साईडले पुरा अंधार भो. मी आणि तो एक जोडीदार, आमना दोघीसना लाईटा लागी जाय, इवळाना आवाज आहे, गिडीक कुत्रासना आवाज आहे. मग हळूहळू पुढे एक घर दिसना आमले, तिकडे लाईट लागेल होती. मग लाईट लागेल होती, दरवाजा ठोका, दरवाजा ठोका, पण दरवाजा त्याला त्याला उघडना भो. हो बा, म्हणतं काय रे, मजार कोणीच नाही. मग आम्ही डायरेक्ट तटे म्हणतं भो काहीतरी घोटाळा असे, डायरेक्ट झोपी घेतो भो आम्ही. दुसरा दिवस सकाळी उठनूत, अरे सकाळी उठनूत, संडास लागेल, लघवी लागेल, कुठे वस? म्हणता भो पहिले डळणं पडी म्हणता आठवून. रपा रप रपा रप गाडीवर निस्ता क्लच देत, निस्ता रेसवर पायटिंग कचा कच कचा कच दाबत गऊत. मग पोचनूत ब घर. मग आरामशीर सर्व गोष्टी निसनती मन मनात भो. असे रास रातनं भाडं मारणं जाई ना म्हणजे बेकार अवघड काम शे भो. हो, अरे एवढा जंगलमध्ये नेणं म्हणजे सोपं काम शे का? दोन जण आम्ही. हो.
नाही, त्या मानले पांडू, तुले मानणं पडी. एखादा राहता तवळच आवराई जाता. पांडू, मांगे पाय आपले, आज अमावस्या शे. हो, कुठेच जाऊ येऊ नको बका.
नाही, आज माले बी माहित शे ना, आज कुठे जाणं नाही भाऊ, भाडं कितलं कराय ना, जावानच नाही.
अरे, एक दिवस मी बी अशाच एक दिवस रातना 3 वाजता बारा दी राहीन तू, 3 वाजता बारा दी राहीन तू. माले वना ना बुवा आवाज. मी डायरेक्ट पावडं फेक, दनादन दनादन घरकडे वाट धरी. घर दरवाजा दनादन दनादन ठोकू, घर बी कोणी उघडे ना.
मग रे?
मग काय, फोन लावू गिडीक मग दरवाजा दनादन आदळू, मना पुरा इकडे लाईट लागीत. बू म्हणत बराच येळपासून त्याचं, मग नंतर दरवाजा उघडा. मग लाई लाई मोटर आपला मोबाईलवर शे, मोटर बंद कई. मग गिदं बो झोपीसन. दुसरा दिवस परत मला 3 वाजता जावा ना बारा देवाले. भो नको विचारू. तवळ शे ना तटे असे लवण होतं पहिली, लवण. आता ते 4-5 दिवस जात का टाक, लवण होतं ना, तटे निसा वर चित्रा दिसत भो, अवघड अवघड एकदम. अरे अशा दळा दळा दूर निघी, पिक्चरच निघीस तशा. मी एकलाच बारा देवाले, साईडले कोणीच नाही. मनाकडे फक्त एक बॅटरी आणि एक आपल्याकडे रास ते पावडं, बस तिथेच तशाच बारा देवाला जाईल. सन्नाटा चारी ठिकाणी, फक्त कुत्रासा आवाज, आवाजी सुनसुनाट एकदम.
ए भो, बाकीनं राहू द्या रे, सकाळ बिकाळले. आज एक तर अमावस्या शे दादासव. भो, आता मी जर चावळा लागू ना, तुम्ही डायरेक्ट थांबावू नीत. त्यामुळे बाकीनी स्टोरी मी सकाळ सांगसू तुमले.
मंडळी हो, घाबराना अजिबात काम नाही मंडळी हो. काय वाटत तुमले, बरोबर शे का नाही? मंडळी हो, तुम्हासाठी फक्त आपण हा नवीन काहीतरी एखादा व्हिडिओ बनाडा विचार करेल होता. आज आपले काही जास्त आयडिया नाही राहील ते व्हिडिओ नेमके कसा बनाडा ना बुवा. तर मग अशाच एक विचार बना, मग त्यांना आपण व्हिडिओ बना टाका बसून. आपल्याकडे कमी वेळ असला कारणाने आपण जास्तीत जास्त तुम्हासाठी चांगला व्हिडिओ बनाडा प्रयत्न करतस. मंडळी हो, तुम्ही बी एखादा टॉपिक आमले सांगत जा कमेंटमा की भाऊ या टॉपिकवर व्हिडिओ बनाडत जाय, म्हणजे कसे तुमले बी पाहायला मजा येईल, आमले बी दखायला मजा येईल बा. असे काहीतरी नवीन टॉपिक होई तर सांगा, आपण त्यानावर 100% व्हिडिओ बनाडूत. आजपर्यंत आपले जेवढा जण टॉपिक सांगा तेवढा आपण व्हिडिओ बना टाकेल शे, त्यासना प्रतिसाद चांगला येईल शे. आणि मंडळी, तुम्ही फक्त कमेंट करा की कोणता टॉपिकवर व्हिडिओ बनाडू, म्हणजे काहीतरी विषय द्या एखादा, काहीतरी तुम्हाला जीवनना घडामोडीनुसार काहीतरी कॉमेडी हा एखादा प्रसंग सांगा, तो आपण बनाडी टाकू. म्हणजे कसे आपले नवीन नवीन आयडिया येतील आणि आपला ज्या पाहणार असेतच त्यासले बी चांगल्या प्रकारे आपला व्हिडिओ पाहायला आवडेल. मंडळी हो, भेटूत अशाच पुढला व्हिडिओमा, तोपर्यंत तुम्ही कुठे जाऊ नका, येऊ नका. tufan ahirani या व्हिडिओ पाहायला विसरू नका. जय खानदेश मंडळी.